हो,
जबरी बसलेली, एक नंबर भेंडी.
जबरदस्त.
पोट आहे दोन बिन सगळं साफ करून आपल्याच करायचं. अरे बाप, भरपूर भेटले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा खूप दिवसानंतर वाशीचा नजारा आपण घ्यायला आला वाशीला खेकडे पकडायला. तर भरपूर दिवस झाले, म्हणजे महिना दीड महिना झाला इकडे आपण आला नव्हता. तर आजचा संडे बघून आम्ही आज आला आहोत जरा खेकड्यांचा काय रिपोर्ट आहे इकडे बघायला. तर मी, रुपया आणि बाबू असं तिघजण आला आहो. तर आज गावाला गेला नाही, बोललो इकडेच काहीतरी प्लॅनिंग करूया. त्या हिशोबाने आता आला हो वाशीला. तर आपल्या स्पॉटला जायला दहा मिनिटं मिनटं लागणार आहेत, त्याच्यावर चालता होता फटाफट. आणि ट्रेन पण इकडे चालू आहेत, कारण सकाळच्या आता पावणे दहा वाजलेत आणि आज जरा लवकर आला हो. पाणी जरा सकाळचं जास्त सुकलेलं आहे आणि पाणी सुकती सकाळचीच आहे, त्यामुळे फटाफट आपले पब्लिक पाय उचलतात आहे, कारण आपल्याला थोडं अजून लय जायचं आहे पुढे चालत. तर फटाफट मित्रांनो त्या स्पॉटला जाऊन दाखवतो आणि खेकड्यांचा काय रिपोर्ट भेटणार आहे तो पण दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओ लाईक पण करा आणि चॅनलला मित्रांनो कोण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला फटाफट. ह्यो थोडा लफडा आहे, पाणी लक्ष ठेवायचा. पाटणा ट्रेन आहे बघ, इकडे दुसरी ट्रेन आली. तर मित्रांनो आपण आपल्या स्पॉटला आला जिथं आपल्याला उतरायचा होता तिथं पूर्ण घामटाय झाला. तर पंधरा वीस मिनिटं तरी चालत आला उन्हातनं. लय जाम ऊन आहे, मरणाचं ऊन आहे. सकाळी दहा वाजले तरी पण एवढा ऊन आहे. तर आता ह्या आपण हे बघा इथं उतरला हो, इथून आपल्याला सुरुवात करायची आहे पकडला कुर्ल्या. इथून आतमध्ये घुसणार आणि इथपासून पुढं वाशी स्टेशनपर्यंत काढत जाणार. आता बघूया कितपत रिपोर्ट आहे. तर आता भरपूर दिवसांनी आला नंतर आता दीड महिना दोन महिना तरी नाही आला होता, त्यावेळेस मला आपल्याला अंदाज नाही आता किती भेटणार आहेत त्या. तर फटाफट बघूया किती भेटतात ते. तर सर्व चेंजिंग विंजिंग करतो फटाफट आणि एका बाजूने रिपोर्ट काढायला सुरुवात करतो. म्हणजे असा रुपया पहिलाच एंट्री मारला तर लगेच इथं हे बघा, इथं काटावर ना आम्ही तिथं कप हे करत जाऊ, म्हणजे जस्ट तिथं उतरला आणि दोन मिनिटं इथं फक्त घालून बघितला ना सळी. बघा ह्या ठिकाणी कुर्ली लागली त्याला, उतरले उतर लगेच. हे बघा मित्रांनो, कुर्लीचा विषय बघा, कुर्ली लगेच कशी समजते. हे बघा चिखल बघा कसा काढला नाही तो, इथं पूर्ण चप्पट आहे. जर इथं कुर्ली नसते ना तर चिखल पूर्ण असा दलदली असता, आणि जिथं कुर्ली असते ना तिथं चिखल एकदम एकदम प्लेन मध्ये सपाट असतो. आता हे बघा इथे कुर्ली आहे बघा, मीडियम साईजची आहे. पहिलीच एकच आंगड्याची मस्त भरीव कुर्ली भेटलेली आहे. साईज छोटी मीडियम आहे. अजून बघूया आता. आता जर आपण उतरला आणि पहिलीच बोणी झाली. पाणी नाही धुवायला अजून. आपला अजून गेम भरपूर मोठा पुढं आहे. तो बघ बाबून सुरुवात केला ना तिकडं. मेन म्हणजे बिला शोधाय पाहिजे. बिला आपल्याला भेटली ना भरलेली कुर्ल्यांची, बास मग पटापट कुर्ली भेटणार. टायर घेऊन ये तुझी.
बारका रोडा ना मी पटापट उचलून ये चल.
तर मित्रांनो तिकडे बाबूला एक कुर्ली लागले चांगल्या साईजची. इकडे गेलाय बाबू पुढं पुढं अक्का मारतोय बघूया. पाय बघ कसले जातात त्यातमध्ये. चिकन चांगला आहे, भरपूर चिकन. रुपयाचा पाय पण. रुपया पटापट तिकडं हे कर, येईल ना. चुका होता बघा, पाय एवढा गेला होता टॉपरवर, पाय गेला आतमध्ये. विषय असाच आहे, कुर्ल्या असल्या तर मजबूत असतील, पण एकदा लागली पाहिजे. एकदा एकदा ही पहिली कुर्ली भेटली ना, पहिली कुर्ली सोडायची ना, ती बोनी असते मेन म्हणजे. ती सोडली ना मग नंतर कुर्ल्यांचा कधीच रिपोर्ट भेटणार नाही पुढं. नाही मासं म्हणा कुर्ल्या म्हणा काय पण असलं तरी बारका सारखा काहीतरी घ्यायचा पहिला स्टार्टिंग. हा होल तर चांगला दिसतो आहे. उठ जरा, उठ साईडला हो, थांब, उठ उठ उठ, काढून दिला मी इथं जरा. इकडे बघण्याचा टायमिंग खाम आ हा बास तिकडे रुपयाला भेटली वाटतं अजून एक कुर्ली. आता हात घालायला लागणार पटकन. हं?
हात नको घालू डायरेक्ट.
सोडला लगेच बघ, मस्त साईज आहे. दुसरी बोनी. आणि तिकडे एक रुपयानं अजून एक दाखवला ना, पटापट ती पण काढूया आणि काम पच्चीस करून टाकू.
धुवायला पाणीच नाही आहे, मग जसे आहेत तसे टाकून देतो पटापट. रुपये मोठी आहे काय बघा बाबा इकडे. मित्रांनो, इकडे एक कुर्ली भेटली, तशी रुपयाला पण तिकडे एक कुर्ली भेटले. पटापट बघतो तिकडे पण. बाबू आता इकडं थोडा काजून अल्टा पलटा करल. हे बघा इकडे कुठे तरी कुर्ली भेटली. चांगली साईजची आहे का रुपये? मोठी आहे काय?
चांगली मीडियम आहे, मीडियम.
गाडी कुर्ली आहे. सेम लोकेशन वाटतं तो परवाच ना.
होय होय.
हे बघा मित्रांनो, कशात आहे कुर्ली बघा, बसतील आहेत कुर्ली.
चांगला आहे, चांगली साईज आहे. हम्म, दोन घे सगळं. अरे सही.
वाकडा.
गुड. ढेंगा सोडला ना वाटतं तिने.
विशेष मोठ्या कुर्ल्या काढायच्यात अजून, आपल्याला तसा हे नाही भेटला आहे. बारक्या कुर्ल्यातच भेटल्या, तीन कुर्ल्या भेटल्या पण ठीक आहे, एक एकच सच्ची भेटल्या. जाड्या जाड्या कुर्ल्या काढूया आहे का
बघतो आहे काय. नाही.
बघ, एवढी बारकी कुर्ली ती त्याच्या खाली
कुठे? छोटी.
चिखलात बिकलात बसलेली असेल काहीतरी. ही बघ आईस,
कुठे आहे?
हे बघ दिसते काय बघ, बघ डेंजर विषयचा.
ओ,
आईस जबरी बसलेली.
जाग्यावर बसली कुठे.
एक नंबर भेंडी.
जबरदस्त विषय.
टायमान भेटली ती पण बराच भेटली शाळेला. अशा भेटलं तर बघाय ना करू काय रुपया.
हम्म, चांगली साईज आहे रे.
मस्त साईज भेटली बघा मित्रांनो, एवढ्या भेटल्यात अजूनपर्यंत. आता मग आम्ही पटापट कुर्ल्या पकडायच्या नादामध्ये होतो. हे बघा थोडीशी पिशवी भरले, थोडं अर्धा एक तास पकडता अजून बारा वाजले आता, लय वाजले ते आणि रिपोर्ट थोडा लय कमी आहे, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. घालतो मित्रांनो हात, बघूया चावले तर चावले. मग हे पण चावले कुर्ली मोठी, आता नको चावू दे बाबा. हम्म एक लागल्या बारकीची, तिला उचलून काढली. विषय असा आहे, चावले ना आतमध्ये बिलात, ते बेकार चावतात, असा विषय आहे फक्त. अरे पकडत ना कुर्ले तर काय पण कसं पण पकडू शकतो आपण. बघा कसली साईजची, मस्त साईज, मला वाटले नव्हती एवढी मोठी असेल. हे बघा चांगली साईज आहे. हा भेटली भेटली एक भेटली. दमलास म्हणून आपण स्पॉट रिव्हील नाही करत ना.
लॉस, Energy loss. चला रिचा.
चला आता पटकन वाशी स्टेशनला जाता, पहिला हातपाय धुवून घेता, मेन म्हणजे तो विषय आहे. आणि पाय <laughs> हा बघा याला पाय धुतोय. मुंबईमध्ये पण ठाण्याला आहोत आम्ही आता, आणि सगळेजण हाफ पॅन्टीवर फिरतो. <laughs> माझा की माझा हाफ पॅन्ट लवर <laughs> ठाण्याला फिरतो आणि हाफ पॅन्टीवर फिरतो, विषय बघा लय डेंजर आहे. आणला घराशी कुर्ल्या, हा रिपोर्ट आहे. धुवून बिवून सगळं साफ करून आपलंच करायचं. अरे बाप भरपूर भेटले हा, मी भरपूर पकडले तरी. हा बघ मस्त रेसिपी दाखवतो मस्त एक करून, आमच्या पोरा पोरांची रेसिपी जास्त आहे मेलास.
पंधराच आहेत.